तर मी बनवायचं चालू. तू एक एक बनवून घे. मी मी बनवत जाते, तू एक एक बनवत. हवा बनवून घे. दादा.
Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? कोण आहे लाईव्ह वरती? स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. फुकून खा. काय चाललंय? Shri Swami Samarth. पुन्हा एकदा स्वागत आहे लाईव्ह वरती. कोण कोण आहे? कमेंट करा पटापट. मा मागच्या लाईव्ह घेत होते तेव्हा कमेंटच दिसत नव्हत्या मला, म्हणून बंद केली होती मी लाईव्ह. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा पटापट. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचे. Shri Swami Samarth. कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा पटापट. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? मनीषाताई, अरिफ दादा गेले का? अरे अनिरुद्ध दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचे. कमेंट करा पटापट, कोण आहे, कुठून पाहताय ते पण सांगा मला. पंधरा वीस मिनिटं घेणार आहे मी लाईव्ह, बंद करणार आहे मग. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा ना, समजत नाही मेसेज करा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. कोण कोण आहे मेसेज करा पटपट, कमेंट करा. एक पंधरा वीस मिनिट आहे मी लाईव्ह वरती, मग लाईव्ह बंद करणार आहे. लाईव्ह कुठून पाहतात ते पण सांगा मला नक्कीच. कोण आहे लाईव्ह वरती बोला पटापट. कमेंट दिसत नाही आहेत मला.
बंधू राजपूत, हॅलो, हाय हाय दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Rishabh, हाय ताई. हॅलो दादा, Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्हवरती. तुला काय कमेंट व्यवस्थित करा. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्ह कुठून पाहता माझा ते पण सांगा मला नक्कीच. कोण कोण आहे लाईव्हवरती? काय चाललंय ऋषभ दादा? जेवण वगैरे झालं का तुमचं?
लिंबू पोळी.
तिथे ठेव. मेरे को मराठी शिकाओ दीदी प्लीज. तुला काय पाहिजे असं तुम्ही बोलले ना दादा. काय सिखाने का भैया आपको मरा. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सपोर्ट करा. धनराज पाटील, हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. कोणता जिल्हा? तू पुण्यातून बोलत आहे दादा मी. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्हवरती. तुम्ही कुठून बोलताय, पाहताय मला? लाईव्हला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. जेवण झालं का सर्वांचं? काय चाललंय आणखी? धनराज दादा, जेवण झालं का तुमचं? तुम्ही कुठून बोलताय?
स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता ते पण नक्कीच सांगा मला. स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा. एक दहा मिनिटं घेणार आहे मी लाईव्ह, नंतर बंद करणार आहे. कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा पटापट. एक दहा मिनिटं घेणार आहे मी लाईव्ह, नंतर बंद करणार आहे. लाईव्ह वरती कोण आहे कमेंट करा. राम तांबडे, स्वागत आहे दादा लाईव्ह वरती. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचेच. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असाल तर. हॅलो शिंदे साहेब, आणखीन झालं नाही का तुमचं? निघले नाही आणखीन कंपनीतून तुम्ही? किती वेळ लागणार आहे? चॅनलला लाईक करा नवीन कोणी असाल तर आणि सबस्क्राईब पण करा. लाईव्ह कुठून पाहता ते पण नक्कीच सांगा.
आले नाही का तुम्ही आणखीन? दोन तास. आणि तुम्ही तर म्हणले होते ना मला निघणार आहे म्हणून, आणि एवढा कसा वेळ मग? तुम्ही तर म्हणले मला दहा मिनिटात निघणार आहे म्हणून. उद्या सुट्टी आहे का मग? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? महेश शिंदे, महेश शिंदे दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार. कसे आहेत तुम्ही सर्वजण? जेवण वगैरे झालं का? शिंदे साहेब कामाला म्हणून थांबलो. हो का? बरं बरं ठीक आहे, या मग. नाही, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय चाललंय महेश दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईव्ह कुठून पाहताय माझा नक्कीच सांगा मला. महेश शिंदे दादा, गणपती बाप्पा मोरया. खोटं बोलता होय? हम्म. <laughs> इथं येऊन खोटं बोलू लागला. Shri Swami Samarth. हॅलो, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महेश दादा हो. सिद्धेश दादा काय चाललंय, कुठे आहे तुम्ही? नमस्कार. हाय वैशाली ताई, नमस्कार. नमस्कार सिद्धेश दादा, Shri Swami Samarth. काय चाललंय? किती दिवसाच्या नंतर कुठं गेले तुम्ही, दिसलेच नाही. सिद्धेश दादा लाईक केलं ताई, तिसरा नंबर, thank you दादा. Shri Swami Samarth. हरतालिका तृतीया निमित्त हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. तुम्हाला पण दादा. महेश दादा, दादा आले वाटतं. हो ना, <laughs> लिफ्ट मध्ये होते वाटतं त्यांनी. <laughs> आणि मला मेसेज केलाय की मला दोन तास लागणार आहे म्हणून.
मी ताई का मस्त मजेत ताई, तुम्ही कशा आहात? मी पण मजेत आहे दादा, पण तुम्ही खूप दिवस झाले लाईव्हला आलेच नाही. मी म्हणले सिद्धेश दादा दिस- दिसतच नाही. उप ताई ताई उपवास होता का ताई तुमचा आज? हो दादा आहे, आणखीन उद्या उद्या सोडायचं आहे. फळच खायचंय फक्त, मी साबुदाण्याची खिचडी वगैरे नाही खात. जेवण झालं झालं ताई माझं. हो का दादा? माझं नाही, आता उद्या सोडावं लागेल. <laughs> राम तांबे दादा हाय ताई. हॅलो दादा, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? महेश दादा, तुमच्या घरी गणपती येतो का ताई? नाही दादा, गणपती नाही आमच्या घरी. गणपती नाही, गौरी नाही, दसरा आहे फक्त. तुमच्याकडे येतात का गणपती बाप्पा? Shri Swami Samarth. Five minute आहे फक्त लाईव्हला, लाईव्ह बंद करणार आहे. कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा पटापट. काय चाललंय आणखीन? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हो आहे का तुमच्याकडं? मस्तच. आमच्या घरी नाहीये गणपती बाप्पा. सिद्धेश दादा, ताई माझ्याकडे आज गणपती बाप्पा आगमन झालं ताई आज. हो का? गण खूप छान दादा, अभिनंदन. Shri Swami Samarth. राम तांबडे दादा, होय तुमच्याकडे पण आहे का दादा गणपती बाप्पा? कोण कोण आहे लाईव्ह वरती? काय चाललंय आणखीन? जेवण वगैरे झालं का सर्वांचंच? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कोणी सपोर्ट राहू द्या असाच कायम तुमचा माझ्यासोबत. एक फाईव्ह मिनिट आहे लाईव्ह वरती, बंद करणार आहे. काय चाललंय मग आणखीन?
शेर शेर कुठे आहे रे?
काय
शेर शेर.
तिथंच असेल बघा.
नाही घेणार.
काय चाललंय? सिद्धेश दादा गेले की काय? राम दादा, सिद्धेश दादा, महेश दादा, लाईव्ह वरती कोण आहे? फाईव्ह मिनिट आहे फक्त. सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्टची गरज आहे मला. राम तांबडे दादा, गणपती आहे ताई, हो का? बरं बरं ठीक आहे दादा, आमच्याकडं नाही हो. काय चाललंय मग आणखीन? एक पाच मिनिट आहे, लाईव्ह बंद करणार आहे. सपोर्ट राहू द्या तुमचा असाच. Shri Swami Samarth.
शेण कुठे आहे रे?
Shri Swami Samarth. चला bye bye. Shri Swami Samarth. Thank you support केल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा कायम. सर्वांनाच Shri Swami Samarth. Bye bye.